नमस्कार. आज मोदी सरकारने अतिशय चांगला निर्णय ओबीसींसाठी घेतलेला आहे. जातनिहाय जनगणना होणार आहे. जातनिहाय जनगणना करणार हे सरकार घोषणा आज झालेली आहे, त्याचा आम्ही मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन देखील करते. बघा, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद 1992 सालीपासून माननीय छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली देशभर काम करते आणि त्यांचं प्रामुख्याने एकच मागणी होती आमच्या समता परिषदेची आणि त्यासाठी 1992 पासून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जातनिहाय जनगणना व्हावी यासाठी याचिका दाखल केली होती आणि आंदोलन केली, पाठपुरावा देखील केला होता. त्यानंतर आदरणीय समीर भुजबळ साहेब त्यावेळी खासदार होते 2010 साली, त्यांनी संसदेमध्ये मागणी केली आणि त्या मागणीला पाठिंबा माननीय ओबीसीचे देशाचे नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी पाठिंबा दिला. त्यानंतर 100 खासदारांनी सुद्धा पाठिंबा दिला. त्यावेळी केंद्रीय मंत्री प्रणव मुखर्जी साहेब होते, त्यांनी याला होकार दिला, पण घोषणा झाली, पण त्यानंतर सर्वे झाला, त्याच्यानंतर काम काही झालं नाही पुढे. मग नंतर भुजबळ साहेबांनी, आदरणीय देशाचे ओबीसीचे नेते कणखर नेतृत्व आदरणीय छगन भुजबळ साहेबांनी पाठपुरावा केला. मोदीजींचं सरकार आलं परत सत्तेमध्ये 2014 पासून परत एकदा पाठपुरावा सुरू केला भुजबळ साहेबांनी आणि आता सुद्धा काही वर्षांमध्ये, काही महिन्यांमध्ये पत्रव्यवहार केले आणि सतत सरकारला आठवण करून दिली की जातनिहाय जनगणना होणं अतिशय गरजेचं आहे. आणि आज आपण बघतोय, आजचा रिझल्ट बघतोय की जातनिहाय जनगणना देशामध्ये होणार आहे. बघा, ओबीसींसाठी 374 जातींचा हा समूह आहे, त्यांना न्याय मिळण्यासाठी प्रत्येकाची संख्या किती आहे. जेव्हा जेव्हा ओबीसींना काहीतरी देण्याचं मागितलं जातं तेव्हा ओबीसींची संख्या विचारली जाते. त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामधील ओबीसींना न्याय मिळणार आहे जातनिहाय जनगणना केल्यानंतर. आणि ओबीसींची संख्या किती आहे, प्रत्येक जातीच्या संख्येप्रमाणे त्यांना आरक्षण मिळणार आहे, असा धाडशी निर्णय मोदी सरकारने घेतल्याबद्दल या महाराष्ट्र सरकारचे आणि देशातील मोदी सरकारचे खूप खूप मी मनापासून धन्यवाद देते, अभिनंदन करते. समता परिषदेच्या वतीनं मी समता परिषदेची स्टेट सेक्रेटरी म्हणून पूर्ण मोदीजींचं पूर्ण सह सर्व समता परिषदेच्या वतीनं अभिनंदन करते. धन्यवाद. जय भीम, जय ओबीसी.